कोपरगाव शहरातील पुंदामा येथे गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी दुपारी सुमारास व अधिकृत थांबा नसलेल्या बेट नाक्यावर बस थांबवली नसल्याच्या कारणावरून प्रवाशांनी बसच्या कंडक्टरला मारहाण केल्याची घटना घडली आहे या प्रसंगी कंडक्टरनेही प्रवाशांशी आरेरावेची भाषा वापरून त्यांना धक्काबुक्की केल्याचा आरोप करण्यात आला आहे या घटनेने एकच खळबळ उडाली असून चालकाने बस थेट पोलीस ठाण्यात नेली होती याबाबत अधिक माहिती अशी की सतीश काकडे व त्यांचे कुटुंबीय गुरुवारी सकाळी पुणे येवला बसमधून पुणे इथून प्रवास करत असताना कोपरगावात हद्दीत पोहोचले यावेळी सतीश काकडे यांनी विनंती करून बेट नाक्यावर बस थांबवली नसल्याने काकडे आणि वाहक जेजूरकर यांच्यामध्ये बाचाबाची झाली याबाबत वाहक कानिफनाथ मच्छिंद्र जेदुरकर राहणार एवळा यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली असून यामध्ये म्हटले आहेत की बेट नाक्यावर अधिकृत थामा नसल्याने बस नाही म्हणून सतीश काकडे बापू काकडे व त्यांच्या सोबत असलेल्या तीन अनोळखी व्यक्तींनी कंडक्टर कानिफनाथ मच्छिंद्र जेजूरकर राहणार एवळा यांना मारहाण केल्याची घटना घडली आहे फिर्यादीनुसार आरोपींनी कंडक्टरच्या डोक्यात चापटी मारून हातातील कडेने व लाथाबुक्क्यांनी के मारहाण केली व शिवेगाळ करत सरकारी कामात अडथळा निर्माण केला या प्रकरणी सतीश काकडे बापू काकडे व अन्य तीन अनोखी व्यक्तींवर विविध कलमांमुळे गुन्हा दाखल करण्यात आला असून दुसरीकडे प्रवाशांशी अरेरावी करत महिला प्रवाशांना शिवेगाळ करत त्यांना धक्काबुक्की केल्याबद्दल सतीश काकडे यांनी देखील कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली असून कंडक्टर कणिपनाथ मच्छिंद्र जेदुरकर यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती समोर आली आहे या प्रकरणाचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करत आहेत मी कानिपनाथ मच्छिंद्र जेजूरकर राहणार येवला वाहक येवला आगार येथे कार्यरत असून पुणे येवला कामगिरी करत असताना पुण्यावरून बसलेले प्रवासी त्यांना कोपरगाव येथे कोपरगावच्या अलीकडे अनधिकृत थांब्यावर उतरण्यासाठी त्यांनी मला सांगितले परंतु सदर थांबा हा अनिधिकृत असून योग्य थांबा आल्यानंतर मी तुम्हाला उतरून दिलं असे मी त्यांना सांगितले परंतु सदर घटनेचा त्यांना राग आला व आमच्या थोडी शाब्दिक चकमक झाली आणि त्याचे पर्यावसन त्यांनी मारामारीत केले सदर घटनेच्या वेळेस त्यांनी फोन करून त्यांचे कोणी नातेवाईक किंवा कोण मित्रपरिवार मुलं कोण असतील त्यांना बोलून घेतलं आणि स पेट नाकायच्या आसपास त्यांनी गाडीत चढून माझ्यावरती तीक्ष्ण अतराने हल्ला केला त्याच्यात माझ्या डोक्याला लागलेले इथे तीन ते चार टाके पडलेले आहेत आणि पूर्ण मी रक्तबांबाळ झालेलो आहे डोळ्याला मार लागलेला आहे माझा तपासासाठी पोलीस स्टेशनला आलेलो आहे अनेक ठिकाणी प्रवाशांना थांबवून उतरून दिले त्या कारणाने आमच्या अण्णांनी कुलतंबा पाटील इथे आले असता त्यांना विनंती केली का मग भेट नाका या ठिकाणी बस स्थानक आहे थांबा आहे तर आमची आई आजारी म्हणजे चालता येत नाही जास्त मी पण आजारी असतो तर तिथं आपण गाडी विन बीन अशी विनंती केली विनंती केली असता ड्रायव्हर कंडक्टरने डायरेक्ट सांगितलं की गाडी थांबणार नाही त्यावेळेस आमच्या अण्णांनी विचारलं की बाबा गाडी का थांबणार नाही इतर प्रवाशासाठी थांबल्या आमच्यासाठी का थांबणार नाही तर त्यांनी उद्धवपणाने डायरेक्ट सांगितलं का गाडी काय तुमच्या बापची नाही प्रत्येक ठिकाणी थांबवायला आणि अरे रावीच्या भाषेमध्ये बोलायला लागला त्यावेळेस आमच्या अण्णांनी त्यांना सांगितलं अरे रावीची भाषा बोलू नको बोलताना व्यवस्थित बोल तर कंडक्टरने डायरेक्ट शिवी देऊन बोलल्यामुळे आमच्या आई आणि वहीने देखील त्यांना बोलायला लागली की आयुष्य द्यायचं काही काम नाही त्यावेळेस त्या जेजूरकर कंडक्टरने डायरेक्ट आमच्या आईला आणि वहिणीला शिव्या गाड्या करीत धक्कुक्की केली तर आम्ही इथे येऊन त्या कंडक्टरच्या विरोधात आम्ही कंप्लीट केलेली आहे की वयोवृद्ध आमची आई आहे आमच्या अण्णांची तब्येत प्रकृती बरोबर नसती तर त्यांनी विनंतीला मान देऊन थांबायला पाहिजे होते परंतु त्यांनी त्याचं तर घातली ते त्याची कंप्लेंट आम्ही इथं केलेली आहे आणि आम के आमची शासनाकडे एवढीच विनंती आहे की आपण आम्ही तुम्हाला सहकार्य करतो तुम्ही पण आम्हाला सहकार्य केलं पाहिजे आणि आहे त्या अशा घुर्मट कंडक्टरला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी आमची विनंती आहे डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा